मुक्ती संग्राम दिनानिमित्त आपण सायखेडा बामणी येथील ग्रामस्थ जमलो. सर्वांचे ग्रामपंचायतच्या वतीने हार्दिक अभिनंदन. आज सदरील राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज सक्षम अभियान राबविण्याबाबत आपल्याला सात घटकावर काम करायचे आहे. त्यापैकी सुशासनयुक्त पंचायत, पंचायत नंबर 2 पंचायत सक्षमीकरण, नंबर 3 जलसमृद्ध व स्वच्छ हरित निर्माण गाव, मनरेगा व इतर योजनाचे अभिसरण, नंबर 5 गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, नंबर 6 उपजीविका विकास सामाजिक कार्य, नंबर 7 लोकसहभाग व श्रमदान. या 7 घटकावर आपण ग्रामपंचायत अंतर्गत काम करणार आहोत. सदरील कालावधी 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत सक्षमीकरण अभियान सगळं सर्व गावकऱ्याच्या वतीनं आपल्याला पूर्ण करायचं आहे. तेव्हा गावकऱ्यांना विनंती करतो की सर्वांना सामूहिकरित्या या सदरील कार्यक्रमात आपला लोकसहभाग असावा. धन्यवाद.
17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना प्रथमतः मी शुभेच्छा देतो. त्यानिमित्तानं आज ही ग्रामसभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ग्रामसभेमध्ये सर्व गावकऱ्यांचं ग्रामपंचायतच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय आपल्या गावचे ग्रामसेवक सन्माननीय भराडे साहेब, उपसरपंच आमच्या विमलताई राठोड आणि सर्व गावकरी मंडळी, ग्रामसभेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या गावामध्ये काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत आणि काय करायला पाहिजे याविषयी सर्वांनी या ठिकाणी सखोल अशी चर्चा करणं महत्त्वाचं आहे. आता सरांनी सांगितलं की आपल्याला ज्या 7 योजना आहेत त्या 7 योजना गावामध्ये राबवायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली जी योजना आहे ते आपल्याला गाव स्वच्छ ठेवायचं आहे. तसं पाहिलं तर आपलं गाव स्वच्छच आहे, परंतु कोणाच्या नालीचं पाणी असेल, कोणाचा घाण कचरा असेल, हे आपण आपल्या परीनं साफसफाई करायचं आहे. प्रत्येकाला टॉयलेट बाथरूम आहे, परंतु त्याचा उपयोग आपण सर्वांनी घ्यायचा आहे. रस्त्याला शौचाला जायचं नाही हे सगळ्यांना बंधनकारक आहे. बाकी इतर जे विषय आहेत, जलजीवनचा विषय, जल समृद्धीचा विषय असेल, स्वच्छ व हरित गाव असेल, प्रत्येकाने आपापल्या घरासमोर झाडं लावलेली आहेत, पण त्या झाडाची निगा कशी राखता येईल, आता सध्या पावसाळा चालू आहे, पुन्हा कसे झाडं लावता येईल आणि जे लोक झाडं लावतील त्यांना आपल्या ग्रामपंचायतचं जे काही पट्टी असती, मग ते घरपट्टी असेल किंवा पाणीपट्टी असेल, याच्यामधून ज्याच्या घरासमोर जास्तीत जास्त झाडं असतील त्यांना आपण त्यामधून सूट देणार आहोत.
असे जे काही बरेच योजना आहेत, ह्या योजना आपण ग्रामपंचायतच्या मार्फत ह्या येणाऱ्या डिसेंबरपर्यंत राबवणार आहेत. तरी सर्वांनी ह्या योजनेमध्ये प्रत्येकाने सहभागी व्हायचं आहे. आणि यानंतर आता शेतीविषयक आणि आरोग्यविषयक आपल्याला सिद्धेश्वर मोरे मार्गदर्शन करणार आहेत.
आरोग्यविषयी.
त्यांच्याकडे काही प्रोडक्ट आहेत. आपण शेतीमध्ये जे काय आता खत, बी, बियाणं जे काय वापरतो, त्यापासून आपल्या शरीराला कशी हानी निर्माण होते आणि ते जे प्रोडक्ट दाखवणार आहेत किंवा ते जे मार्गदर्शन करणार आहेत, त्यापासून आपल्या शरीराला रुग्ण होण्यासाठी काय फायदा होणार आहे, याचंही असं अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. तरी सर्व.